ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रिगल कॉलेज शृंगारतळीमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी JEE/NEET या परीक्षांबद्दल मोफत मार्गदर्शन शिबिराचं आयोजन. निरनिराळ्या उपक्रमांमध्ये सक्रिय सहभागी असलेल्या रिगल कॉलेज शृंगारतळी येथे रविवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता गुहागर तालुक्यामध्ये प्रथमच इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी JEE/NEET या परीक्षांबद्दल मोफत मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तर या मार्गदर्शन शिबिराचा लाभ तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन रिगल एज्युकेशन सोसायटीच्या संचालिका डॉक्टर सौ सुमिता शिर्के यांनी केलं आहे.
रिगल कॉलेजमध्ये JEE व नीट या मेडिकल व इंजिनिअरिंग अभ्यासक्रमासाठी आवश्यक असलेल्या स्पर्धात्मक परीक्षांचा अभ्यास शैक्षणिक अभ्यासक्रमासोबतच तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून घेतला जातो. आज या दोन्ही परीक्षांचे महत्त्व वाढीस लागले आहे. रिगल कॉलेज चिपळूणकडून राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाला अल्पावधीतच विद्यार्थ्यांची पसंती मिळाली आहे व याचा उत्कृष्ट निकाल म्हणून विद्यार्थ्यांचे डॉक्टर व इंजिनियर होण्याचं स्वप्न साकारताना दिसत आहे. कोकण विभागामध्ये या परीक्षांबद्दल जागृती होऊन जास्तीत जास्त विद्यार्थी उत्कृष्ट डॉक्टर व इंजिनियर बनावेत हा यामागील उद्देश आहे. JEE व नीट या परीक्षांबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी पुण्यातील पंधराहून अधिक अनुभव असणारे तज्ज्ञ प्राध्यापक नारायण सिंह सर मार्गदर्शक म्हणून लाभले आहेत. या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची जसेही JEE व नीट परीक्षा म्हणजे काय, या परीक्षेची तयारी कशी करायची, या परीक्षेमध्ये फायदे काय, या परीक्षेचं महत्त्व काय, अशा अनेक प्रश्नांचे व शंकांचे निरसन प्राचार्य नारायण सिंग यांच्यामार्फत करण्यात येणार आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.